दो दो। आज आपण इथे कशासाठी जमलो महत्वाची खूप महत्वाची निवडणूक ही म्हणून जमलो आणि भाऊ जर असते तर मी आज इथे आले नसते आज मी आले तर भाऊंसाठी आले आणि ही आपली माणससाठी आले वडगाव मध्ये पण पूर्ण मावळ भाग होता मावळामुळे मी आले कारण मी स्वतः मावळातली <coughs> आज बापू साहेब बेगडे निवडणुकीला उभे राहिले पहिला फॉर्म भाऊंचा भरला नंतर बापू साहेब बेगडेंचा भरला आपल्याला त्यांना निवडून देणं खूप जरुरीच आहे इतकं जरुरीच आहे आपल्याला कारण त्यांना निवडून दिलं देण्याशी आपला पर्यायच नाही तर मन मी अगदी मनापासून सांगते आज जोडून बापू साहेबांना मत द्या बापू साहेबांना जे मत द्याल ती भाऊला श्रद्धांजली आणि <laughs> त्यांना खूप खूप मताने निवडून द्या मी कधीच या गावाकडे काही मागितलेलं नाहीये पण ह्या गावाचं नाव पुढे नेलेलं आहे मागितलं नाही काय आडाणी असून तुमच्या सर तुमच्या डोक्यावरचा हांडा पाण्याचा खाली आलेला आहे तसा माझ शेवटपर्यंत हांडा डोक्यावर होता डोंगरातलं पाणी इकडे दौऱ्याचं पाणी जिऱ्याचं सगळीकडे पाणी भरलं मी आणल्या सगळं आणलं आणि त्यातून एक सार्थक झालं माझं मावात गेले माझी मुलं शिकली चांगली मी पण मोठी झाली त्यातून मला खूप अभिमान होता पण आता एक पायरी घसरली माझी एक पायरी घसरली आणि त्यामुळे मी तर आपल्याला आपल्याला बापू साहेबांना बदलून त्यांना मोठ करायचंय आपल्याला मागच्या साड्या सोड्या विसरायच्या साड्या कोणाच्या घ्यायच्या नाहीत साड्या मी वरगाव मध्ये पण सांगितलं साडी एक नवऱ्याची एक आपली स्वतःची एक मुलाची एक भावाची त्याच्या भावा व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त पर पुरुषाची साडी नेसायची नाही पर पुरुषाची साडी नेस आपल्याला किती दिवस जाईल आपल्याला हा एरिया जो आहे हा मावळ भाग जो आहे शिवाजी महाराजांचा आहे शिवाजी महाराजांच्या वास्तूत आपण राहतो आपण मोठ जिद्दीने वागायचं जमाती आज एक साडी द्यायची एक साडीच्या आतमध्ये तीन हजार रुपये द्यायचे आणि त्या साड्या वाटायच्या तीन हजार आपला प्रपंच होतो का किती दिवस पुरतो किती दिवस पुरतील तीन हजार रुपये आज माझ्या मुलाने नगरपालिकेतला पण मला एक पैसा खाऊन दिला नाही हार्दी कुंक केलं ते पण स्वतः चहा पाणी व्हायचं तो पण स्वतःचा शेक द्यायचा आणि कोरोना काळातले लोक माझ्या मुलाने वाचवलेत स्वतःच्या खर्चाने वाचवलेत तो राजा होता शेवटपर्यंत राजाच राहिला अंत्याचे हात सारखे असे होते राजाच होऊन गेला आता बस कमित कुत्र्यासारखा आमच्यासारखं पण कुत्र्यासारखं नाहीये तो राजा होऊन गेला आज आज श्रीकृष्ण आज श्रीकृष्ण आज श्रीकृष्णाने करंगीवर डोंगर घेतला करंगीवर डोंगर घेतला श्रीकृष्णाने पण एका धनुष्य बाबाने श्रीकृष्णाची घात जगात केला डोंगर घेतला करंडीवर करडलीवर डोंगर घेऊन एका धनुष्यबाणाने श्रीकृष्णाचा घात केला तसा श्रीकृष्ण होता जिद्द होता इमानी होता आणि त्या इमानाला तुम्ही धक्का राहून देऊ नका आता हे काय करायचं तुम्ही ठरवा काय करणार तुम्ही नाही नाही या खूप ऐकून घेतो पोरीकुन नाही मला तोंडाने सांगा काय करणार तुम्ही हातवर हात नाही हात नाही मला तोंडाने सांगायचं चार नंबर चार नंबर सांगा चार नंबर अर हा विजय भाऊचा आहे हा भाऊचा विजय करायचा भाऊची खूप जिद्द होती हे पू सगळ्या सुरायचं <laughs> खूप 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 अपेक्षा अपेक्षा का हात जर राहिलेल्या आहेत आपण ह्या बापू साहेबांकून या करून घेऊ तर बापू साहेबांना मत द्यायचं ही स्वातंत्र्य जरी भाऊंना लागल आणि ही भाऊंच्या हाताने एक पुसारे गाव सुधारलं जाईल एवढं बोलते